देवपुरातील कल्याणी बंगल्याच्या मागे असणाऱ्या राजनगरमध्ये प्लॉट नंबर एकशे सोळामध्ये शेहेचाळीस वर्षीय व्यक्तीने घराच्या वरील मजल्यावर गळफास घेत आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदन करण्यासाठी रुग्णालयात पाठवला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. रुपेश जाधव वय शेहेचाळीस वर्ष असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. पत्नीची शस्त्रक्रिया झाल्याने कुटुंबातील सदस्य बाहेरगावी गेले होते. त्याच दरम्यान जाधव यांनी आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. तीन दिवसांपासून मृतदेह पडून असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली होती. त्यांच्या मुली घरी आल्या असता त्यांनी दरवाजा ठोकला, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने घरातील कडी आतल्या बाजूने उघडून दरवाजा ढकलून बघितला असता त्यांच्या वडिलांचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. त्यामुळे कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला. ऐन दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या दुःखद घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन विवाहित मुली, एक मुलगा असा परिवार होता. या घटनेचा अधिक तपास देवपूर पोलीस करत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.